हा, अरे तुमचे संस्कार तुमच्या बोलण्यातनं दिसते, तुमच्या वागण्यातनं दिसते, तुम्ही काय पात्रतेची माणसं आहात ती कळतंय. मला वाटतंय ज्या माझ्या वडिलाची तुझ्याच आजानं सुपारी देऊन हत्या केली त्यांचा उल्लेख जर तू माझा बाप करीत असशील तर तुझ्या इतकी नालायक अवलाद कुठली दुसरी असू शकत नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचंय. आणि आम्ही संयमी आहोत, आमच्या आईबापांनी चांगले संस्कार केलेत म्हणून आम्हाला तुम्हाला त्या भाषेत उत्तर देता येत नाही. पण एवढं तुम्हाला सांगतो की तुम्ही एक पवनराजे जरी संपवला असतील तरी त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुमच्या छताडावर ह्या ओमराजेनं उभा केलाय. त्यामुळे त्या गप्पा हाणायच्या नाही, का पैशाच्या माजावर बोलायचं नाही. आणि 40 वर्ष तुम्ही जे स्वप्न दाखवता ना धाराशिवकरांना, 45 वर्ष मंत्री असताना, मला बार्शीतल्याच लोकांना विचारायचंय, बार्शी तालुका आहे, धाराशिव काय? मग आडत कोणची मोठी पाहिजे होती, धाराशिवची का बार्शीची? हाय का तिथं काळं कुत्र तरी हाय का? हा, आणि इकडं बार्शीत मग कसा धाराशिव सारखा विकास करायचा का बार्शीचा तुम्हाला? उघड आहे. मला लय बोलायची सांगायची गरज नाही. म्हणून बांधवानो, फक्त आता शेवटचा विषय आहे, शेवटचा विषय मला तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचा आहे की भाई और बहनों, न खाऊंगा ना नहीं खाने दूंगा, लेकिन जो भी ज्यादा से ज्यादा खाने वाला है उसको साथ में लूंगा. सन्माननीय अजितदादा पवार, 70,000 करोड का घोटाला. कोणी कोण बोललो? मी बोललो का? मोदी साहेब. मोदी साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास होताच ना, पण तुम्ही 70,000 कोटीचा घोटाळा म्हणून आरोप ज्या पवार साहेबावर केला, अजित पवारावर, तेच अजित पवार 6 दिवसानं तुमच्याच मंत्रिमंडळात कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून आले? अर्थमंत्री म्हणून. बरं, का दिला अर्थ खातं? म्हणले आमच्या इतकं खायचं चांगलं दुसऱ्याला कुणाला. मग सन्माननीय मोदी साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा? तुम्ही आम्हाला शब्द दिला, हा, तुम्ही जर त्यांना जेलात घातला असता आम्ही काय म्हणलो नसतो, पण जी तुमच्या पार्टीत येईल त्याला मोकळी आणि जी विरोधात राहील त्याला, ही योग्य आहे का हो? ही योग्य आहे का? मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 8 तारखेला 8च आहे का? मग तसं का तुम्ही मोदी की गॅरंटी मन की बात ऐकल्याने करायला? ही तर काय रेडिओवरचं भाषण आहे काय? नुसतं पुढच्यानंच फुकायचं, मोर्च्यानं गपगुमान ऐकून घ्यायचं. मी हाट म्हणून 8 म्हणलो होतो. तारीख किती आहे? किती आहे? हा, जागाव. आणि आपला बाण चोरलेला आहे म्हणून निवडणूक आयोगानं काय दिलंय? काय दिलंय? काय दिलंय? मशाल. हा, आता मामा बरं झालं बाणावून. शिवसेना कुणाची हो मामा? ती दुहांड्या म्हणतय एकनाथ शिंदे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुणाची मामा? ही दुहांड्या म्हणतय अजित पवार. बघा, आमचा बाण चोरलाय, आम्हाला मशाल. त्यांचं घड्याळ चोरलंय आणि ती चोरलेलं घड्याळ घेऊन ताई उभ्या राहिल्यात आता, आणि त्यांना दिली तुतारी. बांधवानो, ह्याचा विचार करा. आणि महाराष्ट्राचं राजकारण नासवणाऱ्या माणसाला येणाऱ्या 7 तारखेला मला नुसता असा हाबाडा पाहिजे निपर की पुन्हा म्हणून कुठल्या बहादरानं पक्ष सोडून फोडून जायची तलब केली नाही पाहिजे. कोणी का असना, तू पक्ष फोडला आणि तोडून जर पलीकडे गेला तर तुझी जनता अशी अवस्था करती. मला वाटतंय हा संदेश तुमच्या मताच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून ह्या ओमराजेनं तुमच्यासाठी 5 वर्ष इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम केलंय आणि त्या केलेल्या कामावर तुमच्याकडनं हक्कानं तुमचं एक मत मला पाहिजे. माझ्याकडं लय मोठी यंत्रणा नाही, माझ्याकडं पैसा नाही, 50 खोके घेतले म्हणून त्याचा प्रश्न नाही, पण माझ्याकडं काय आहे? मला वाटतं ही माझी ताकद आहे. उद्याच्या येणाऱ्या 16 तारखेला मी 16ला फॉर्म भरायचा का न भरायचा का? 16 तारखेला तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी माझं नामनिर्देशन पत्र म्हणजेच फॉर्म दाखल करणार आहे. आता आपल्याकडं घोड्या गाड्या पाठवायला नाही, जेवढे काय जमचाल तुमच्या तुमच्या परीनं कसं यायचंय तसं या. आणि आता त्यांच्याकडे धनशक्ती आहे, गाड्या येतात, घोड्या येतात. आपली गर्दी तिथं कमी दिसली म्हणून काळजी करू नका. आपली गर्दी 4 तारखेला मापताना त्यांच्या लक्षात आली पाहिजे मतदानाच्या रूपानं. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून काम करायची संधी द्या, एवढी विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.